नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
वसई विकास सहकारी बँकेच्या व्हिव्हिएसबी मोबी फास्ट ॲपवर बिलडेक्स भारत कनेक्ट बिल पेमेंट सेवेचे उद्घाटन. वसई विकास सहकारी बँकेने दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी व्हिव्हिएसबी मोबी फास्ट ॲपवर बिलडेक्स भारत कनेक्ट बिल पेमेंट सेवेचे उद्घाटन केले व बिल पेमेंट सेवा लॉन्च केल्याची अभिमानाने घोषणा केली, ज्यामुळे ग्राहकांना सुरक्षित, अखंड आणि सोयीस्कर डिजिटल बँकिंग सोल्युशन्स प्रदान करण्याची त्यांची वचनबद्धता आणखी दृढ झाली. या नवीन एकत्रीकरणामुळे बँकेचे ग्राहक आता व्हिव्हिएसबी मोबी फास्ट ॲपद्वारे थेट बिले, गॅस बिल, पाणी बिल, ब्रॉडबँड पेमेंट, डीटीएच, विमा प्रीमियम, मोबाईल रिचार्ज, कर्ज हप्ते आणि महानगरपालिका कर यासारखी पेमेंट सुरक्षित, सोयीस्कररित्या भरू शकतात. बिलडेक्स भारत कनेक्टद्वारे सेवा रिटल टाईम प्रोसेसिंग, त्वरित कन्फर्मेशन रिसिट्स आणि देशव्यापी कव्हरेज सुरक्षित करतात. या प्रसंगी वसई विकास सहकारी बँकेचे चेअरमन आशय राऊत यांनी सांगितले की, मूल्ये आणि आधुनिक बँकिंग सेवांसह समुदायाची सेवा करण्याच्या उद्देशाने स्थापन झालेली वसई विकास सहकारी बँक तंत्रज्ञानाचा अवलंब, ग्राहक सेवा आणि डिजिटल परिवर्तनात आघाडीवर आहे. बिलडेक्स भारत कनेक्टची सुरुवात ही आमच्या डिजिटल प्रवासातील एक महत्त्वाची पायरी आहे. ही सेवा आमच्या ग्राहकांना सुरक्षित, कार्यक्षम आणि मानक मार्गदर्शन तत्वांद्वारे पालन करणाऱ्या एकाच ठिकाणी बिल पेमेंट सोल्युशनसह सक्षम करते. हे पाऊल आमच्या ग्राहकांना आणि समुदायाला सर्वोत्तम डिजिटल बँकिंग सुविधा प्रदान करण्याच्या आमच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप ठाकूर म्हणाले की, बिलडेक्स भारत कनेक्टच्या एकात्मतेमुळे आमचे ग्राहक आता देशभरात कुठेही, कधीही सोयीस्कररित्या आणि विश्वासार्ह बिल पेमेंट करू शकतात. यामुळे ग्राहकांची सोय होऊन प्रत्यक्षरित्या पेमेंट चॅनलवरील अवलंबित्व कमी होईल. बँकेचे AGM IT CISO Ashok Kumar Tiwari यांनी आजच्या डिजिटल युगात सायबर सुरक्षा आणि तक्रार निवारणाचे महत्त्व अधोरेखित केले. ग्राहकांचा विश्वास हा व सुरक्षा आणि अनुपालनाच्या पायावर बांधला आहे. भारत कनेक्टचे एकत्रीकरण डेटा गोपनीयता, नियामक अनुपालन आणि सुरक्षित व्यवहार प्रक्रियेवर जोरदार लक्ष केंद्रित करून तयार केलेले आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी बिलडेक्सचे प्रतिनिधी इम्रान, रत्नेश, सचिन आणि सुमित यांच्यासह बँकेचे संचालक, संचालक मंडळ, सीईओ, सीसो, वरिष्ठ कार्यकारी अधिकारी, HOD, IT team उपस्थित होते. हा नवीन वैशिष्ट्यपूर्ण डिजिटल उपक्रम आर्थिक समावेशन, सायबर सुरक्षा आणि उत्कृष्ट ग्राहक सेवेला चालना देण्यासाठी बँकेच्या चालू प्रयत्नांना प्रतिबिंबित करते.
तो देखील बँकेला फायदा होईल.
चेअरमन म्हणून मला अभिमान आहे की आपली बँक ग्राहकांचा विश्वास बळकट करणारी आणि आमच्या नियमांच्या डिजिटल परिवर्तन अजेंड्याशी आणि कॅशलेस समावेशक अर्थव्यवस्थेसाठी भारत सरकारच्या दृष्टिकोनाशी सुसंगत असे प्रगतिशील उपक्रम आपण स्वीकारत आहोत. म्हणजे सरकारने नवीन नवीन जे पण काय उपक्रम बँकिंग रिलेटेड डिजिटल वापरत असतील, तुम्ही काही जण वापरतात, पण प्रत्येक महिन्याला एक दोन बिलं तुमची या बिलडेस्क म्हणजे भारत बिल पेमेंट तर या याच्यावरून तर म्हणजे मोबाईल ॲपमधून ह्याच्यामधून भरा, जेणेकरून सुरुवात आपण केली आणि तुम्हाला ते ग्राहकांना पण सांगण्यासाठी चांगलं होईल. त्या दृष्टीने सुरुवात ही आपल्यापासूनच करूया. म्हणजे आम्ही ऑलरेडी एक केलेली आहे सुरुवात. सुरुवातीला तुम्हाला दिलं तेव्हा मला दिलेलं, तेव्हा सेवा प्रदान करण्याच्या आमच्या प्रवासात ही एक नवीन सुरुवात आहे आणि हा एक मैलाचा दगड आहे. या सेवेची सुरळीत आणि अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी समर्पण आणि अचूकतेने अथक परिश्रम करणाऱ्या आमच्या IT टीमचे अशोक तिवारी असतील, बाकी सर्व अधिकारी वर्ग आणि कर्मचारी, सेवा सक्षम करण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे, बिलडेस्क टीमचे खास करून आभार मानतो. तुमच्या कौशल्याचा आणि मार्गदर्शनाचा, आमच्या IT टीमसोबतच्या सहकार्याचा आजच्या घडीला फायदा झालाय. तो फायदा पुढे देखील तसाच चालू राहील. बिलडेस्क भारत बिल पेमेंट याच्या कार्यक्रमासाठी सर्व आपण हेड ऑफिसचा स्टाफ, त्याच्यानंतर आमचे CEO, vice chairman, सगळे डायरेक्टर्स, HODs आणि दुसरे आपले सन्माननीय पाहुणे इम्रान, तसेच रत्नेश, सचिन आणि सुमित, आपल्या या बँकेच्या व्हिव्हिएसबी मोबी फास्ट ॲपमधील बिलडेस्क भारत कनेक्ट बिल पेमेंट सेवेचं आज अधिकृत लॉन्चिंग आज होत आहे. त्याच्या प्रसंगी तुम्ही सर्व इथे आहेत, तुम्ही सर्वांचं स्वागत करतो. हा क्षण म्हणजे हा क्षण आहे एक नवीन सुविधा लॉन्च करण्यासाठी नाही, तर आपल्या बँकेला खरोखरच ग्राहक केंद्रित डिजिटल भविष्यासाठी तयार करण्याच्या दिशेने आणखी एक पाऊल आहे. त्यामुळे आपले ग्राहक आता व्हिव्हिएसबी मोबीफास्ट ॲपमधील बिलडेस्क सुविधेमधून त्यांची युटिलिटी बिले भरू शकतात.
Supporting whenever any issue, any new things comes, they are the pioneer. They always push it.
So I was just out of the joke, I was telling ki she's sitting behind because she want to push the people, because it is required, sometimes it requires, you need to push the people. So my request to my staff is that you push the customers now, use this.
ये कार्ड ले लो, आपको इतना परसेंट आपको इसमें मिलेगा, ये ये बेनिफिट मिलेगा, ये सब free of cost. Free of cost आपके दिमाग में वो चीज क्लिक हो जाता है. तो उनका अप्रोच वैसा रहता है. तो अपना क्या है, अपना मोबाइल एप्लीकेशन ही एक ऐसा प्लेटफॉर्म है जहां पे कस्टमर को हम लोग जोड़ सकते हैं. और आने वाले समय में बाकी जो अपने प्रोडक्ट्स है, चाहे वो कासा कंपनीज में, ये ऐसा नहीं हम लोगों ने सीरियस माइग्रेशन भी किया, नया प्रोडक्ट भी हम लोग लॉन्च कर रहे हैं. और आने वाले टाइम में जैसे ई मैंडेट का है जो मैं बोर्ड में भी हम लोग रिव्यू कर रहे हैं, ई मैंडेट हो गया, पीएफएमएस हम लोग का लाइव हो गया, तो आने वाले टाइम में हर एक 2 से 3 महीने में हम लोग को एक नया नया सर्विस हम लोग और आगे चल के।